MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शब्दांना प्रत्यक्ष कृतीची जोड देऊन.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. माजी आमदार विश्वास नांदेकरसह शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे सेनेत प्रवेश. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल नुकतेच स्पष्ट झाले असून नजरा ताठ असलेल्या वणी विधानसभा क्षेत्रात शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार संजय देरकर विजयी झाले. मात्र काही दिवसातच एक मोठा राजकीय गट शिंदे सेनेत प्रवेश करणार असल्याची खात्रीशीर माहिती समोर आली असून यात माजी आमदार विश्वास नांदेकर व कार्यकर्त्यांसह युवा सेना राज्य विस्तारक विक्रांत नंदकिशोर चचडा यांनी शिवसेना शिंदे गटात दिनांक एकवीसला नागपूर येथील एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नामदार संजय राठोड आदींच्या मुख्य उपस्थितीत पक्षप्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशाने वणीच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट आल्याची खमंग चर्चा जोर धरत आहे. विश्वास नांदेकर हे वणी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार असून विधानसभा क्षेत्राचा दांडगा अनुभव त्यांना आहे. विक्रांत चचडा यांनी अनेक दिग्गज पदांवर कामे केली असून माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्या मार्गदर्शनात अल्पशा कालावधीतच जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम त्यांनी केले आहे. अतिशय कमी वयात राजकारणाशी जुळले, मात्र त्यांच्या वडिलांकडून मिळालेले इमानदार जनसेवेचे धडे हे विक्रांत करिता संजीवनी ठरले. काही दिवसातच आपल्या आक्रमक स्वभावाने आपल्या भाषेतून अनेकांच्या मनावर राज्य करून बुलंद तोफ म्हणून परिचित असणारे, नेहमी गोरगरीब जनतेच्या मदतीला धावून जाणारे विक्रांत कडे युवा सेना राज्य विस्तारक हे पद होते. मात्र आता चक्क माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्यासह कार्यकर्त्यांच्या फौजफाट्यासह विक्रांत चचडा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे वणी विधानसभेकरिता या प्रवेशाने राजकारणात खळबळ उडवली आहे. आता वणी विधानसभेकरिता येणाऱ्या निवडणुका चुरशीच्या ठरणार असल्याचे चित्र नाकारता येत नाही.